वाघापूर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुमाऊली कृष्णात डोणे महाराज यांच्या दर्शनासाठी लोटला भक्तांचा महापूर. श्री विठ्ठल बिरदेव, श्री हलसिद्धनाथ, श्री बाळूमामा देवस्थान आदमापूर भाकनू कनार मानकरी श्री गुरुमाऊली श्री कृष्णात डोणी वाघापुरे महाराज यांच्या दर्शनासाठी वाघापूर येथे भक्तांचा महापूर लोटल्याचे पाहाव्यास मिळाले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वाघापूर येथील श्री विठ्ठल बिरदेव हालसिद्धनाथ यांच्या दरबारामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने सकाळी सात वाजता श्रींचा अभिषेक, यानंतर सकाळी आठ वाजता पाद्यपूजन, नामस्मरण, जप व ध्यान, सकाळी दहा वाजता वारंगा आरती, सकाळी अकरा वाजता महाप्रसाद, दुपारी एक वाजता भजन व धनगरी ओव्या आणि सायंकाळी सहा वाजता आरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या सर्व कार्यक्रमासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गुरुमाऊली कृष्णात डोणे त्यांचा भक्त समुदाय महाराष्ट्रासह देशभरात पाहावयास मिळतो. गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संध्याकाळी आरती झाल्यानंतर या दिवसभरातील कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी कैलासवासी बाबूराव कृष्णात डोणे यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्यांची देखील आठवण भक्तांनी डोळ्यांमध्ये पाणी आणत काढली. यावेळी गुरुमाऊली कृष्णात डोणे महाराज यांचे चिरंजीव बाळू महाराज, राजवीर कृष्णात डोणे हे देखील उपस्थित होते. यावेळी भक्तांचा मोठा जनसमुदाय पाहावयास मिळाला. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.